तो नक्की कुठून आला? कोविड उगमाचे रहस्य आणि वास्तव या डॉक्टर मोनाली रहाळकर बहुलीकर आणि डॉक्टर राहुल बहुलीकर लिखित पुस्तकाचे नुकतेच प्रकाशन करण्यात आले. पुणे श्रमिक पत्रकार संघ येथील सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी डॉक्टर दीपक म्हैसेकर, विभागीय आयुक्त, डॉक्टर किशोर पाकणीकर, गिरीश सोहनी आदी मान्यवरांच्या बरोबरच नागरिक उपस्थित होते. पुस्तकाविषयी बोलताना डॉक्टर मोनाली म्हणाल्या, कोरोना विषाणूचा उगम कसा व कुठून झाला याचा रहस्यभेद कथेच्या स्वरूपात मांडला आहे. पुण्याचे हे लेखकद्वय शास्त्रज्ञ असून आधी त्यांनी स्वतः संशोधन केले, मग जगभराशी जोडले जात नागरिकांनी, शास्त्रज्ञांनी मिळून शोधलेले परिस्थितीजन्य पुरावे तसेच जगभरातील गुप्तहेर खाती, समित्या यांचे निष्कर्ष पुस्तकात मांडले आहेत. या सर्व गोष्टी विचारात घेता कोविडचा विषाणू प्रयोगशाळेतूनच आला असावा हीच बाजू अधिक बळकट ठरते, हे पुस्तकात सुचवण्यात आले आहे. पृष्ठसंख्या 200 असून किंमत 350 रुपये आहे. हे पुस्तक रसिक साहित्य येथे उपलब्ध आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर मोनाली रहाळकर. आम्ही नुकतंच, मी आणि डॉक्टर राहुल बहुलीकर माझे यजमान, आम्ही तो नक्की कुठून आला, कोविडच्या उगमाचे रहस्य आणि वास्तव हे पुस्तक आम्ही प्रकाशित केलं. हे 200 पृष्ठ असलेलं संख्या असलेलं पुस्तक आहे. 350 रुपये किंमत आहे. हे पुस्तक आम्ही प्रकाशित का केलं? तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की कोविडच्या विषाणूंनी जवळजवळ जगाला वेठीस धरून ठेवलं होतं गेले 5 वर्ष आणि 2 कोटींपेक्षा जास्ती लोक ह्यात मृत्यू पावलेले आहेत. आता ह्या करोना विषाणूचा उगम कसा झाला हे आम्ही आधी इन्व्हेस्टिगेशन आमच्या दोघांच्या पातळीवर सुरू केलं आणि नंतर ते आम्ही जगभरात एक लोकांशी कनेक्ट झालो. आता ह्या लोकलवरून ग्लोबल झाला त्याचा प्रवास या पुस्तकात आहे. तसंच वेगवेगळ्या गुप्तहेर खात्यांनी आणि आमच्या ग्लोबल ग्रुपनी काय काय शोधलं आणि विषाणू प्रयोगशाळेतूनच आला असावा या संबंधीचे सर्व पुरावे या पुस्तकात तुम्हाला वाचायला मिळतील.